लग्नानंतर 10 वर्षांनी दोन लेकरांची आई मुंबई पोलीस झाली असं तुम्हाला कोणी म्हटलं तर सुरुवातीला तुमचा विश्वास बसणार नाही. मात्र सांगोला तालुक्यातील कडलास या गावातील सौ शैला गणेश लवटे या अफाट मेहनत घेऊन मुंबई पोलिसात भरती झालेत. शैला यांचं माहेर मोहोळ तालुक्यातील शेटफळ. 2014 साली सांगोला तालुक्यातील कडलास येथील गणेश लवटे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. गणेश लवटे यांची परिस्थिती बेताचीच. अर्धा एकर जमीन, तीही कोरडवाहू. अशा परिस्थितीत गणेश यांच्या वडिलांचंही निधन झालं. परिस्थिती अधिक बिकट झाली. गणेश यांना वाटलं, आपण शिकलो असतो तर बरं झालं असतं. आता आपण शिकू शकत नाही, मात्र आपल्या पत्नीला तर शिकवू शकतो. हा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी स्वतःच्या पत्नीला शिकण्यास परावृत्त केलं. शैला लवटे या देखील नवऱ्याची इच्छा म्हणून मोठ्या जिद्दीने शिकल्या आणि नुकत्याच लागलेल्या निकालामध्ये मुंबई पोलीस म्हणून त्यांची निवड झाली आहे.
मी त्यांना म्हणलं की मला पोलीस व्हायचं नाही, पण ते म्हणले की नाही, पोलीस व्हायचं आहे. म्हणजे 2021ला जेव्हा आम्ही फॉर्म भरला त्यावेळेस माझी इच्छा नव्हती आणि मी हात जोडत होते की लिस्टला माझं नाव येऊ नये ग्राउंडला सुद्धा. आणि नशिबानं तिथं ग्राउंडला आलं, पण पेपरला चान्स मिळाला. पण पेपर जेव्हा झालं त्यावेळेस पण मी देवाकडे हात जोडत होते की माझं लिस्टला नाव येऊन मला मुंबई आवडत नाही, मला जास्त धावपळीचं जीवन आवडत नाही. परंतु ह्यांची इच्छा होती की वर्दी अंगावर पाहिजे. त्यावेळेस मग ठरवलं की तुमची इच्छा मी पूर्ण करणारच, असं त्यांना आश्वासन दिलं आणि ते आश्वासन आज 2025ला पूर्ण झालं. मला कळलं म्हणजे आम्ही झोपलेलो होतो, विठ्ठल कदम सर यांचा फोन आला. म्हणजे माझे शिक्षक, मी अकॅडमी शिक्षण घेत होते ना, ते शिक्षक माझे विठ्ठल कदम सर यांनी फोन केला 3:30ला की लिस्ट बघितली का? आम्ही उठलो, मी म्हणलं का हो लिस्ट लागली का? तर ह्यांनी म्हणलं होय, सरांचा फोन आलाय. सरांनी नंबर सहित सांगितलं की 401 नंबरला शैलाचं नाव आहे, तुम्ही बघितली नाही का? मग ह्यांनी म्हणलं नाही, आम्हाला माहीतच नाही. मग तेव्हापासून जेव्हा आम्हाला माहीत झालं तेव्हा मग ह्यांना तरी पण म्हणलं की लिस्ट बघा आणखी एकदा, म्हणजे आपण स्वतः बघितलेलं वेगळंच असतं, तरी पण लिस्ट बघा आणि नाव असेल तर मी आत्यांना उठवते. आत्यांना उठवलं, परत ह्यांनी शेजारी म्हणजे बंडानाला हे काकीला बहिणीला, इथं एक बहीण आहे तिला फोन केला आणि सर्वांना सांगितलं, नातेवाईकांनाही पहाटच सांगितलं आणि माझ्या तिन्ही नंदांना पण पहाटच आम्ही कळवलं की मी पोलीस झाले म्हणून.
शैलाताई आता मुंबई पोलीस झाल्या असल्या तरी हा प्रवास त्यांच्यासाठी सोपा नव्हता. पती गणेश ड्रायव्हरची नोकरी करतात. अशात घराची जबाबदारी सांभाळत एक मुलगा एक मुलगी, त्यांच्या शाळेची जबाबदारी, नातीगोती, संपूर्ण घर सांभाळत अभ्यास करणे म्हणजे शैला यांच्यासाठी तारेवरची कसरत होती.
मात्र आपले दिवस बदलायचे असतील, मोठं व्हायचं असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे शैला यांनी जिद्द सोडली नाही व पोलीस भरतीसाठी आवश्यक असलेल्या लेखी व मैदानी परीक्षेसाठी त्यांनी कसून तयारी केली.
ग्राउंड मी प्रथमतः म्हणजे घरीच केलं. घरी ग्राउंड करत असताना मुलाची साथ होती, म्हणजे ह्यांनी गाडीवर जायचे 6 वाजता दुधाला आणि मी आणि मुलगा ग्राउंडला जायचो पळायला. तो सायकलीवर पुढे पळायचा, त्याच्या मागं मी पळायची. आणि घरी आले की गोळा विकत आणला होता. गोळा विकत आणल्यानंतर घरी आले की मुलगी गोळा आणून द्यायची, मम्मी धर गोळा टाक, मम्मी धर गोळा टाक. आणि मुलगा पण म्हणायचा, मुलगा पण एक एक वेळेस गोळा दोन हाताने उचलायचा आणि माझा गोळा आउट ऑफ जात नव्हता. ते ह्यांनी मला जसं सांगितलं की उंच टाकायचं, परत 6, 6.5 मीटर, 7 मीटर आखलेलं होतं. ती रोज मी 5-6 वेळा प्रॅक्टिस करायची. आणि उंच टाकण्यासाठी ही लिंब आहे ना पुढचा, घरापुढचा, ते म्हणजे फट सांगितलं होतं, त्या फट्यापर्यंत जायला पाहिजे. त्यामुळं ती गोळा पण आउट ऑफ जात होता. आणि 100 मीटर चांगलं व्हावं यासाठी मागचं घराच्या मागचं रान टायर बांधून मी पळायची. मला टायर बांधायचे आणि सौरभ लवटे आणि माझा भाऊ आकाश कांबळे हे दोघंही माझ्याबरोबर 100 मीटर पळायचे. आणि एक एक दिवस 100 मीटर माझे पती पण माझ्याबरोबर पळलेले आहेत.
शैला यांच्या या यशात त्यांचे पती आणि सासूबाईंचा मोठा वाटा आहे. शैला अभ्यास करायच्या तेव्हा त्यांच्या दोन मुलांची जबाबदारी त्यांच्या सासूबाई घ्यायच्या. दोन मुलांची आई घरदार सोडते, मुलं बाळं सोडते आणि मैदानावर पळायला जाते. यावरून गणेश यांना बऱ्याच जणांची बोलणीही ऐकावी लागायची. मात्र गणेश यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपल्या पत्नीला खंबीर साथ देऊन खाकी वर्दीचं स्वप्न पूर्ण केलं.
शिक्षण म्हणजे जिद्द होती ना आपली, कारण दुसऱ्या शिक्षणात जायचं म्हणल्यावर पैसा लागतो. मग पैसा एवढा नाही ना आमच्याकडे, म्हणजे आमची गरीब परिस्थिती, म्हणून ही निवडलं की भरती हा बिगर पैशाचा, म्हणजे पैसे न देता त्यात सक्सेस होतं, सरकारी नोकरी भेटते, म्हणून आम्ही ह्या भरती क्षेत्रात होतो. तर मी ड्रायव्हिंग करायचो पहिल्यांदा, टेलर ड्रायव्हर, टेलरवर गेलतो. मग टेलर ड्रायव्हर करत करत घर बांधलं, त्यांचं शिक्षण चालू होतं. मग शिक्षण चालू असतानाच मग पुन्हा इकडे गावी आलो, कारण मी एकटाच असल्यामुळे सगळे आपदा व्हायची ना, आई एकटीच असल्यामुळे. मग इकडं आल्यावर मग ही भरती क्षेत्र म्हणजे बघितलं ना मुलांचं, की एक म्हणजे रनिंग करायची, व्यायाम करायचे. मग ही म्हणल्यावर मग हिला म्हणलं की आपण बी भरती क्षेत्र करूया, कारण समजा आता MA केलं, BEd केलं तर पुढं पैसा लागतो ना, 60,000 40, म्हणजे 60 लाख 40 लाख, कारण ते पैसे भरल्याशिवाय तर ती नोकरी मिळत नाही. मग तेवढा पैसा कुठून आणायचा, म्हणून ही भरती क्षेत्र आम्ही निवडलं आणि ही निवडून मग ह्यात तिला उतरवलं, असं केलं. सगळी म्हणतात ड्रायव्हरनं पोलीस बनवली, ड्रायव्हरनं पोलीस बनवली. चांगलं वाटतंय, कारण जे बोलत नव्हते ते सुद्धा बोलतात आता की बाबा झालं तू सक्सेस झाला, असं झालं.
ग्राउंड एक टाइम इथं घेत होतो माझ्या टायमिंग, म्हणजे संध्याकाळी तिथं करायची अकॅडमीत, रोबाब कॅरियर अकॅडमी. एक टाइम तिथं करायचो, अभ्यास करून येताना घेऊन यायचो. सकाळी मुलांमुळे तिला जाता येत नसायचं, म्हणून एक टाइम इथं पळवायचो रानात आमच्या.
समाजाचा दृष्टिकोन वेगळाच होता की दृष्टिकोन असा होता की काय होते का नाही, होते का नाही. समाज म्हणजे जो माणूस आपल्या बायकोला शिकवण्यासाठी खूप प्रयत्न करतो त्या माणसाला प्रत्येक व्यक्ती हा मागे नावं ठेवत असतो. प्रत्येक जण कुठे वस्तीवर असो किंवा गावागावांनीही असो, प्रत्येक जण व्यक्तीला नावं ठेवत असतो. पण त्या दृष्टिकोनातून त्यांनी मला ना समाज नावं ठेवत असूनही त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, सपोर्ट केला, त्यामुळे आज मी हे पूर्ण त्यांचं म्हणजे शिकू शकले. लग्न झालेल्या मुलींना एवढंच सांगेन की घरची जर सपोर्ट फॅमिली असेल तर त्यांनी अवश्य शिकावं, घरी न बसता अवश्य आपलं म्हणजे आपल्या मुला बाळासाठी फॅमिलीसाठी पूर्ण म्हणजे पूर्ण शिक्षण घ्यावं.
शैलाताई आता मुंबई पोलीस झाल्या आहेत. त्यांनी मोठ्या जिद्दीने हे यश मिळवलंय. मात्र अजूनही अनेक स्त्रिया आपल्या स्वप्नांची आहुती देत न्यूनगंडात जगतायत. अशा महिलांसाठी शैलाताई आदर्श उदाहरण आहेत. शैलाताईंचा आदर्श इतर सर्व विवाहित महिलांनीही घ्यावा हीच अपेक्षा. AB Marathi news, Sangola.